ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. काल कोळपणी केली मित्रांनो. कोळपणीनंतर थोडंफार आहे तण आहे, तर त्याच्यात आपण हे असं नांगरलं गेलं तर सगळं काही जे तण असतो म्हणजे अशा पद्धतीने जे गवत असतो असं मध्ये असतो ते कोळपलं जातं आणि नंतर नांगरल्यानंतर ते सगळं असं असं पद्धतीने असं बुंदलं जातं. ते मातीत दाबला गेल्यानंतर ते ना डायरेक्ट सडून जातो तो तण. अशा पद्धतीने हा जे आहे हा असं दाबला जातो, म्हणून ते पाहू शकता इथं आहे. असं पद्धतीने जर दाबला गेला तो तण, असं पद्धतीने ते गवत आहे दाबला गेला का म्हणजे तो डायरेक्ट वरती निघून जातो, डायरेक्ट सडून जातो. म्हणून ते आपण आपल्याला नि निंदणी करायची गरज नाही. म्हणून हे आपण कोळपणी केल्यानंतर या असं पद्धतीने नांगरलं जातं, म्हणजे आपल्याला तणनाशक फवारायची मारण्याची गरजच येत नाही मित्रांनो. असं पद्धतीने त्याच्यात आपले फायदा पण असतो, कारण की आपलं बैलजोडीने आपण नांगरून घेतो, कोळपणी करून घेतो आणि त्यांना नाशक जे आपण मारत मारत असतो तर त्या त्याचे पैसे आपले वाचता आणि आपण मारायला बसलो तर आपले पैसे तर जाणारच आहे. म्हणून आपले हे बैलजोडीने आपला हा जो काम आहे तो अत्यंत खूप चांगला आहे. कोळपणी झाल्यानंतर लगेच नांगरणी केली तर तो जे आहे तण जे आहे ते दाबलं जातं खाली, म्हणजे आपलं त्यांना नाशक मारण्याची आवश्यकता येत नाही मित्रांनो. म्हणून आपण असं कामं केले तर लय भारी होतो. अशा पद्धतीने आपण कामं केले पाहिजे जेणेकरून आपले पैसे वाचले पाहिजे. पाहू शकता नांगर चालू आहे, असं पद्धतीने नांगरलं जातो. थोडंफार असं एक दोन मोडता त्या परत उठून जातं. असं पद्धतीने नांगरलं जातं मित्रांनो. नांगरणे जातं केली जाते जेणेकरून जे तण आहे ते व्यवस्थित दाबला जातो. आणि त्याचा एक फायदा आहे, जे मकाला असतो, हा जो मका असतो त्यालाही इकडनं पण अशी माती लागली जाते आणि इकडनं पण अशी माती लागली जाते, जेणेकरून त्याला जागेवर त्याला भर असतो, मग इकडे तिकडे होत नाही. किती पाऊस आला तरी असं इकडे तिकडे होत नाही मित्रांनो. म्हणून याचे फायदे पण चांगले आहेत. आणि असं ते किती वारा पाऊस पाऊस आला तर ते खाली पडणार नाही झाड, जसं तसं राहील मग मक्याचं झाड मित्रांनो. म्हणून हे नांगरणीचे खूप काही फायदे आहे, जेणेकरून आपले पैसे पण वाचतात नांगरणीमुळे. आणि हे असे थोडेफार मके खाली पडतात, पण ते आणखी परत पाऊस आला का आणखी परत सरळ होऊन जातात. त्याच्यात काही नाही, एक दोन मके तुटणार आहे, कारण की बैल आहे आपलं, ब बैलांचे पाय ते पडणार आहे त्याच्यावर पिकावरती, म्हणून ते आपले काही एवढं विशेष नाही आहे. थोडंफार नुकसान होतो, पण नुकसानमध्ये आपलं त्याच्या पण काही एवढं हे नाही, नुकसान नाही होत. एक दोन झाडं तर तुटलं जातं असंही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कामं केले पाहिजे जेणेकरून आपले पैसे वाचले पाहिजे. तणनाशक मारल्याने काय होतं तर जमिनीतली जी कच असते ती कच म्हणजे कच क कमी होऊन जातं. म्हणून आपण तणनाशक जेवढं कमी मारता येईल तेवढं मारलं पाहिजे आणि आपले पैसे वाचले पाहिजे मित्रांनो. हीच हे सगळ्यांनी असं पद्धतीने केलं पाहिजे, कारण की तणनाशक घ्यायला गेलो तर खूपच महाग आहे आता या जमान्यात, म्हणजे खूपच महाग असतात. म्हणून आपण आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं आपण केलं पाहिजे. असं पद्धतीने कामं जेवढं हँडल होईल तेवढं करायला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला एकदा नक्की विजिट करा. पाहू शकता तुम्ही नांगरणी चालू आहे.